काय झालं काय?
आयला का मी बसून नाचते, तुमची बाय नाचत नाही नीट. मला बस
वाचनाला ते
असं कुठे नाच नाचतं वय?
कसं असत
वाघ्या मुरळीत नाच काम कसं असतं माहित आहे का?
कसं असत सांग की लगेच सांग.
सांगू काय लगेच?
नाही
वाघ्या मुरळीत नाच काम कसं असतं माहित आहे का?
कसं असत?
बारीक म्हणजे बारीक, बारीक म्हणजे बारीक, मोठं म्हणजे मोठं, मोठं म्हणजे मोठं आणि मध्यम म्हणजे मध्यम.
बारीक म्हणजे बारीक, बारीक म्हणजे बारीक, मोठं म्हणजे मोठं, मोठं म्हणजे मोठं. तुझ्या आईच्या गावात
का तुझ्या आईने रक्त पडला होता काय? आईला का सट्टा सट्टा लागलाच मारायला.
अरे बारीक म्हणजे बारीक नाचकाम.
हा मोठं
हा अरे वाघ्यामुळे नाचकाम कुठं असतं?
मला माहित नाही काय?
मला काय माहित आहे?
माहित नाही?
मला काहीच माहित नाही.
सांगू काय?
सांगाय.
वाघ्या मुरळीत नाच काम कुठं असतं माहित आहे का? चिलारी.
मार खायचं बोलतोय. अरे वाघ्यामुळे नाचकाम कुठं असतं? अरे देवाच्या दरबारात असत, दरबारात असत. चला हो दे बारीक, कुठे गेले ना?
तुम्ही काय करा, हरला हरला हरला.
ए दाजे, हारला काय? तुला माहित नाही, येताना मागणं आले, माग मोर माग मोर माग मोर आले माहिती
हा मला एक सांगा, तुम्ही सकाळी तुमच्या बैला गॅरेजला लावा, गॅरेजला लावा, तिचा रिवर्स गेअर तुटलाय.
काय का लावा
मी दोनदा मागं पुढे होतोय, ती एकदाच होते.
पोपट वागे
हा बाय बदलली काय?
दुसरे बाय बादला म्हणे.
बर बदला.
चला या मग. जर ही तर बाय हरली तर नवरा होतो
त्याचं म्हणणं नाही शर्यत लावायची.
असं कुठं म्हणते.
हा
जर माझ्या मुलीने ह्याला हरवलं तर
मी नवरा होणार.
लगा दोन्ही चान्स मारते ती की लगा ही तर मुरल्या नसत्या तर लगा ह्या नलोडी वस्तूला हाणलं असतं मला. मग काय सुरेश वाघे आधीच म्हणे मुरळ्या कुठं द्या
ए, लय मुरल्याला हावरे आहे ती.
लय हाव. तू तू कशाला आहे?
मी मी मार्केट माणूस आहे.
हा, कारण रोज पंढरपुरात असतो हे निर्मळ म्हणलं म्हणजे तिथं काय म्हणलं काय मागाला
माग आहे माग आहे. आता रोज पंढरपुरात असतो म्हणल्यावर.
तरी म्हणलं पंढरपुरात नदीत बुका कोण लावते मागायला हिच
मला बी लावला होता काय की?
बारीक पोपट वाघे त्याची काही चूक नाही, त्याच्या बापाची चूक आहे. तुला माहित नाही ही बोरमाळ्याला गेलो काय झालं माहिती, ही महाग बसलो होतो तुला माहित नाही. जाताना तळ लागलं होतं की बारशे खाली गेल्यावर वय अरे बारशे शिकत राहिलं बाहेर बारशे खाली तिकडे काय झालं माझ्या ही महाग बसलो होतो ही दोघं जण. तिथं काय होतं तळ होतं, जाताना काय होतं तळ्यात बेडकं असली असली होती. त्या दोघांनी काय केलं खेळ बघितला टुनू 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 उड्या आणि तिथं लागलं इथं तिथला खेळ इथं दावा लागले. चल होली बरोबर. पोपट वाघे
पाणी टाकून घेतली होती का नाही लागाय नाही?
थांब थांब थांब, माझ्या लक्षात आलं. म्हणजे आहे पंधरा पाचची पॅन्ट ही दागिना दिली असेल तिथे.
हा तुम्हाला माहित आहे का हे असं का नाचते माहित आहे का?
हा हा
त्याने पाणी नेलं नव्हतं सकाळी.
अरे इथं वाचन आहे हा, वस्ती लय हौशी माणसं तिथं.
सुरेश वाघे, बायला बायकोचं बोल.
चांगल्याला बायका मिळणार आता.
ए, माझ्यापासून लांब हो.
तू लांब होऊन म्हणून ती लॉकडाऊन मधला खेळ आहे म्हणून तर एवढं राहिले. तू असा तर नाचा लागला, तुझी पॅन्ट फाटली तर फाटू दे.
त्या बायला सांगा.
काय सांगू?
बायकोचं बोला, शेवट डाव राहिला म्हणा.
ए पोपटला विचारा. टाकला.
जर हारली मी, जर नाही बायको झाली, मी तुम्हाला दोघाला करून देईन.
आम्हाला दोघाला अरे वा बहादरा.
हा. बायकोचं बोला.
हरवणार का? हरवणार म्हणते राव. म्हणते राव हरवणार. बघा हा, चल होऊ दे.
ए, ए, पहिल्यांदा डाव कुणा जायचं? पहिल्यांदा डाव कुणा जायचं? पहिल्यांदा डाव कुणा जायचं?
आपला फकड्याचा.
बर, चला.
चला होऊ दे.
बायका उद्या.